आदिवासी बांधवांच्या आरोग्य तपासणीसाठी मोबाईल मेडिकल युनिट, गटविकास अधिकारी संदीप कराड यांच्या हस्ते उद्घाटन. आदिवासी वाडी आणि वस्त्यांवर मेडिकल सेवा वेळेवर मिळत नसल्यामुळे अनेक आजारांना आदिवासी बांधव बळी पडतात. या गंभीर समस्येची दखल घेत PM जनमन योजनेअंतर्गत मोबाईल मेडिकल युनिट सेवा सुरू करण्यात आली आहे. खालापूर पंचायत समितीच्या कार्यालयासमोर गटविकास अधिकारी संदीप कराड यांच्या हस्ते या सेवेचे उद्घाटन करण्यात आले. तालुक्यातील दुर्गम डोंगराळ आदिवासी भागात काहीच आरोग्य सुविधा नाहीत. अशा ठिकाणी मोबाईल मेडिकल युनिट पोहोचून आदिवासी बांधवांची तपासणी करून त्याची माहिती तालुक्याला दिली जाईल. नंतर ती माहिती जिल्हा आणि शासनाकडे पाठवली जाईल. मोबाईल मेडिकल युनिट दररोज 3 वाड्यांवर आरोग्य तपासणी करतील. या योजनेमुळे आदिवासी बांधवांना मोठा फायदा होईल. आदिवासी बांधवांनी आरोग्य तपासणी करण्याचे आवाहन आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद रोकडे यांनी केले आहे.
याच्या अंतर्गत आपले PM जनमन जी योजना आहे, याच्या अंतर्गत आपल्याला ही मोबाईल मेडिकल युनिट म्हणून ही नवीन एक संकल्पना आलेली आहे की याच्यामध्ये ज्या वाड्या वस्त्या आहेत, जिथं आदिवासी वाड्या वस्त्या आहेत की ज्या ठिकाणी त्यांना मेडिकल सुविधा उशिरा मिळतात, तर ह्या ताबडतोब मिळण्यासाठी आपण ही युनिट चालू केलेलं आहे. याच्यामध्ये एक वैद्यकीय अधिकारी, एक फार्मासिस्ट, एक लॅब टेक्निशियन आणि एक ANM असे एक 4 लोकांची टीम असणार आहे. ही व्हॅन जी आहे ही प्रत्येक वाडी, ज्या वाड्या आहेत त्याचा आपण तालुक्याचा पूर्ण प्रोग्राम करून देणार आहेत त्यांना. तर ते दर दिवशी 2 ते 3 वाड्या करून त्या वाड्यांचा पूर्ण सर्वे करून त्या वाड्यांमध्ये जे डायबिटीज, हायपरटेन्शन किंवा कुठल्या आजाराचे जे पेशंट आहेत ह्यांना पूर्ण उपचार करून त्यांची लिस्ट जे आहे ते आम्हाला देणार आणि ह्याचे त्यांना रोजचं रोज रिपोर्टिंग तालुक्याला तसंच जिल्ह्याला करायचं आहे आणि जिल्ह्यावरनं हे महिन्याला रिपोर्टिंग आपल्याला स्टेटला द्यावं लागणार आहे. तर हे याचे जे मॉनिटरिंग आहे हे आपले PMचे कंट्रोल रूमवरनं होणार आहे, तर त्याचं रिपोर्टिंग आपल्याला त्यांना पण करावं लागणार आहे. तर ही नवीन योजना आहे आणि याच्यामध्ये मॅक्झिमम आपल्याला जेवढे आपले आदिवासी बांधव आहेत सर्वांना आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहे.
मोबाईल मेडिकल युनिट उद्घाटन प्रसंगी स्वप्नील पाटील, कुणाल पालसकर, स्वाती गावडे यांच्यासह मोबाईल मेडिकल युनिटमधील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदिती म्हात्रे, औषध निर्माण अधिकारी निकिता चोरमले, प्रयोगशाळा तंत्रज्ञ विद्या पाटील, आरोग्य सेविका शर्मिला गावंड उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.